हम ये कर सकते हैं हम ये कर सकते हैं हम ये कर सकते हैं

ंतर महाराजांची भेट घेतली काय भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं ने आदरणीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला आज महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी निर्माण करून दिली महाराष्ट्राच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी दिली आणि जबाबदारी पार पाडत असताना जबाबदारी पार पाडत असताना जिल्ह्याचे नेते नी राज्याचे नेते आहेत आणि आमचे मित्र सर्वनीय जय महाराज यांना आहोत आणि पुढच्या वारसा लिहिणी त्यांच्या शुभेच्छा घ्याव्यात म्हणून आज या ठिकाणी हनुमान महाराजांनी बरोबर शुभेच्छा दिलेल्या आहेत आता या खात्याचं कामकाज द्या दिव्यांना जे अपेक्षित आहे महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे अपेक्षित आहे ते करण्याचा मी प्रयत्न कर तुम्ही काय सांगाल अत्यंत आनंद झाला सातारा जिल्ह्याला <गला> एक <में ते> चार मित्रांना <गला> संधी मिळेल त्यापैकी जय भाऊ एक पाहायला गेलं तर आता आम्ही सगळे पदावरती आहोत आमची मैत्री जेव्हा काही पद नव्हतं कोणी आम्हाला ओळखत नव्हतं तेव्हापासूनची आणि मला खात्री आहे एकंदरीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं जयकुमारांनी जो त्यांचा प्रवास केला आयुष्याचा लोकांच्या पाण्याचा प्रश्न जो उचलून जातो आणि दुसरं काही नाही तर त्या संपूर्ण संपूर्ण जो परिसर दुष्काळी भाग त्याला एका काळी आपण त्याला याच अशी व्याख्या लोक होते आज त्या संपूर्ण ठिकाणी गेल्यानंतर आज तेवढं आपल्याला जेव्हा पाहायला मिळत अनेक लोकांचं अनेक कुटुंबाची प्रगती पाहत असताना खऱ्या अर्थाने आज, आज, ये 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 आज ये ये जे मोठं यश आहे मना किंवा इतर जेवढे जे काही संपूर्ण या जिल्ह्यातले जे आमदार संपूर्ण महायुतीचे निवडून आले त्याचं मूळ कारणच हे की एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या सगळ्यांनी वाटचाल केली मला अजून आठवतं की ज्यावेळेस वेळेस कृष्णाकोडेची स्थापना करण्याकरता फोंडे साहेबांकर मी त्यावेळेस गेलो होतो की आपण हे असं करावं कारण की हा संपूर्ण जो भाग खंडाळाचं मान करत आहोत की तिथं अक्षरशः म्हणजे लोक जन्माला आले आणि म्हणून राहायचे का की काय करणार नाही मी त्या काळातसुद्धा लोक ज्या शोधात प्रस्थापित कामाच्या निर्णय असेल मग काही ह्या भागातही सुद्धा परळी किंवा ह्या संपूर्ण डोंगरी भागातले जावळीतले तसेच ह्या भागातले खर्चे दुष्काळी भागातले हे लोक हे आपल्या पोटाचं खळजा आणि भरण्याकरता स्वतःच्या कुटुंबाचा मुदनिर्वाह करण्याकरता त्या लोकांनी संपूर्ण मोठमोठ्या शहरात धाव घेतो आणि आता जे आपण त्यावेळेस मायग्रेशन म्हणतो इथून ते तिकडं मायग्रेट झालं आज या ठिकाणी या संपूर्ण चारी जे सगळे आहेत मग जयाभाऊ असतील शिवेंद्र राजे असतील शंभूराज असतील शिवेंद्रजे असतील या सगळ्यांनी आणि सगळ्या आमदारांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त कारखानदारी या संपूर्ण भागात जाणारी जेणेकरून जे लोक त्या भागातले ते मोठ्या शहराकडे गेले त्यांचं रिवर्स मायग्रेशन झालं पाहिजे आणि परत आले पाहिजे प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या गावात राहावं कामानिमित्त जाणं मुंबई हे ते ठीक आहे पण शेवटी एक प्रकारची जी एक ओढा असतो या जन्म हे जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी असावी आणि अनेकांचे सगळे जोडे प्रत्येकाने सांगितलं की महाविकास आघाडी सत्तेत येणार हे येणार येणार कशी येणार मला सांग आज कामं महायुतीच्या माध्यमातून देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील या आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आणि ज्या सर्व जोडे त्यावेळेस ते आमदार होते त्या लोकांनी कष्ट केले म्हणून आज तिथून निकाल लागला हा भेटवणं भविष्याने मला खात्री आहे सातारा जिल्ह्याचा आता कालट मोठ्या प्रमाणात होणार त्याबद्दल शंकर कोणाच्याच म्हणजे लोकांच्या मनात पण नाही आणि त्याचबरोबर ह्या सर्वांनी एक प्रकारचं त्यांचं बॉन्डिंग असं झालं आहे की पुढचं ही तर सोडून द्या पण पुढचे किमान जो पण हे म्हणत नाही तर मला रिटायरमेंट तशी कोण घेत नसतात त्यात आता मला कंटाळ आला पण निश्चितपणे तोपर्यंत हे सगळे एकामेकाला धरून एकामेकाला धरून राहिले तर काहीच अडचण नाही स्थानिक स्वराज्य येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या आता एकतर्फीच तुम्हाला सगळं निकाल पाहायला मिळेल आणि मनापासून सगळ्यांना मंत्री महोदयांना मनापासून शुभेच्छा देतो फक्त आता एकच मी सकाळ एक खंत सगळ्यांच्या मनात की या चौघांकडनं एक चांगली पार्टी मिळावी त्यात <गाँटाथ> की कालपासून <गाँगा> काळा ड्रेस घालून बसलो कारण आज गाळ म्हणजे निषेधार्थ म्हणलं आज आळालं तर म्हणलं आता पक्ष गमतीचा भाग बाब जाऊन नाही पण मनापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी जोडे आमदार आहेत मंत्री आहेत सगळे जे संपूर्ण प्रतिनिधी आहेत आपण त्या एकत्र मिळून केंद्रातल्या त्या योजना त्या, त्या इतर जास्तीत जास्त आपण राबवूया शासना राज्य शासनाच्या जा माध्यमातून तर हे सगळे करतीलच पण मनापासून सगळ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा झालं कशाला वाढवढं करतो ओके ओके सी क्लास ई क्लास है लॉन्ग व्हील बेस ई क्लास है हां का? <laughs> <laughs> <laughs>